अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चंपाषष्ठी म्हणजे उद्या खंडोबाची जे आपण सेवा केलेली आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. आणि जी चंपाषष्ठी आहे ती उद्या आपल्याला कशी करायची, तळी कशी भरायची, नैवेद्य काय, हे संपूर्ण मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत आणि मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यात खंडोबाची उपासना केली जाते. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा, मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस साजरे केले जाते. म्हणजे बघा, मार्गशीर्षच्या शुद्ध प्रतिपदेपासून मार्गशीर्षच्या शुद्ध षष्ठीपर्यंत ह्याचं 7 दिवस चंपाषष्ठी असते. तर चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले. नवरात्राचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी तो सोडतात. 6 दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. अखंड नंदादीप 6 दिवस ठेवतात. देवाला बेल, दवणा आणि झेंडूची फुले फार प्रिय आहेत, ती फुले वाहतात. त्यानंतर भंडारा उधळतात. खंडोबाच्या उपासनेत भंडाऱ्याला फार महत्त्व आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. आणि खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण, बाजरीची भाकरी याचा पदार्थ देवाला दाखवतात आणि तळी भरतात. आता तळी भरणे म्हणजे काय, तर बघा, एक तामण घ्यायचं, तामणमध्ये पानाचा विडा नाही, विड्याची पानं, पैसा, सुपारी, भंडारा, खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. म्हणजे तामणमध्ये विड्याची पानं, खोबरे, पैसा, सुपारी आणि भंडारा ठेवायचा आणि ते जे तामण आहे ते कुल आपल्या जिथं तुम्ही देव बसवलेला असता तिथं ठेवायचं आणि 3 वेळा उचलायचं, येळकोट येळकोट जय मल्हार किंवा सदानंदाचा येळकोट येळकोट असं म्हणून 3 वेळा उचलायचं. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा आणि खोबरे उधळतात आणि त्याचा प्रसाद देतात.
तर अशा पद्धतीनं उद्या खंडोबाची आपल्याला तळी भरायची आहे. तर बघा, खंडोबाची 5 प्रतीके आहेत. लिंग हे स्वयंभू अचल अगर घडीव असते. तांदळा ही चल शिळा असून टोकाखाली निमुळती होत जाते. मुखवटे हे कापटी किंवा पिटली असतात. मूर्ती ह्या उभ्या बैठ्या घोड्यावर किंवा धातूच्या किंवा दगडाच्याही आढळतात. म्हणजे खंडोबाची 5 प्रतीके आहेत. टाक घरात पूजेसाठी सोन्याच्या पत्र्यावर किंवा चांदीच्या पत्र्यावर बनवलेली प्रतिमा असते. मूर्ती ह्या उभ्या बैठ्या घोड्यावर असतात. तर ही खंडोबा देवता भक्ताची मनोकामना पूर्ण करणारी व नवसास पावणारी अशी आहे. त्यामुळे नवस बोलणे व ते फेडणे याला फार महत्त्व आहे. जो कोणी खंडोबाची तळी भरेल, वर्षातून एकदा खंडोबाची चंपाषष्ठीची सेवा करेल, भंडारा उधळेल, नैवेद्य दाखवेल, त्याला कधीच कशाची कमी पडणार नाही. तर अशा पद्धतीने उद्या चंपाषष्ठीला तुम्ही हे नैवेद्य जो आहे तो करायचा आहे. बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांदा पातीचा लसणाचा नैवेद्य आणि तळी भरताना तामणमध्ये पानाचे विडे, सुपारी, पैसा, खोबरं, भंडारा हे सगळं ठेवून तुम्ही हे उद्या तळी भरायचं आणि तुम्हाला खंडोबाचा जय जयकार करायचा आहे. जसं आपण आपल्या आईवडिलांची सेवा करतो तसं तुम्ही तुमच्या कुलदैवत कुलदेवीची सेवा जास्तीत जास्त करायची. त्यामुळं तुमच्या घरातले जे काही दोष आहेत, नकारात्मकता आहे, त्रास आहेत, ते सगळे निघून जातील. कारण आईवडिलांना खुश राखणं आपलं काम आहे, आईवडिलांची सेवा करणं आपलं काम आहे. ज्या घरात आईवडील आहेत त्या घरात जसं आईवडिलांच्या आपल्यावर त्या आशीर्वाद लागतो, आईवडील असतील तर आपलं घर सुखाचं होतं, तसंच कुलदैवत कुलदेवीचा आशीर्वाद, कुलदैवत कुलदेवीची कृपा आपल्यावर असणं खूप महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट येळकोट.